नमस्कार शेतकरी बंधू नो कृषी पूर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलाकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती अमरावती आवकालेले एकूण पन्नास क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात अद्रांतर भेटलं आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बालकासमिट आहे सावनेर अवकाली दीड हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात हदरंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बालकमिटी आहे अष्टीवर दात जात आहे एकए चार लांब स्टेपल अवकाली तीनशे अठ्याऐंशी क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात हदरंद्र भेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे मारेगाव जात आहे आर मध्यम स्टेपल अवकाली तीनशे पंधरा क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये एक कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व अद्रंध्र भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पार्शिवनी जात आहे आर मध्यम स्टेपल अवकाली चारशे तेवीस क्विंटलची किमानर भेटलं आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व रंद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समित आहे उमरेड जात आहे लोकल आवकाली तीनशे तीन क्विंटलची किमानदर भेटला आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व द्रेंद्र भेटला सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देवळगाव राज्यात जात आहे लोकल आवकाली तीनशे सहाशे क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्व अद्रंधर भेटला हे सात हजार तीनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समित आहे वारेगाव जात आहे वररोरा जात आहे लोकल आवकाली चारशे साठ क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बालासमिते वरोरा माडीली जात आहे लोकल आवाखाली तीनशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये कमालदर भेटलं आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात रंध्र भेटलं आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल आवाखाली दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची किमानद्र भेटलं आहे सात हजार दोनशे रुपये कमालदर भेट आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात र्रंद्र भेटलं आहे सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे हिंगणघाट जाता आहे मध्यम स्टेपल अवकालेली सहा हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटलाय सहा हजार रुपये एक दर भेटला आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्व दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाधा समिती हिमायतनगर जाता आहे मध्यम स्टेपल आवकालेली चाळीस क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये एक दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद